मी आहे सध्या नागपुरातील पवित्र Deekshabhoomi मध्ये आणि Deekshabhoomi मध्ये एक व वटवृक्ष आहे, बोधीवृक्ष आहे, त्याखाली मी सध्या आता उभा आहे. माझ्या मागं तुम्ही बघतायत हे लोक साधेसुधे लोक नाहीत, तर धम्म धम्माने झपाटलेले असे हे लोक आहेत आणि यांच्याशी आपण सरळ आता बातचीत करूया, कारण की आज धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे, त्यानिमित्त सगळे लोक या ठिकाणी एक एकजूट झालेले आहे. तर या ठिकाणी आपण बघतो आहेत, माझ्यासोबत सध्या subhash shende सर आहेत, जे की Deekshabhoomi वर मागच्या पंधरा वर्षांपासून येत आहेत. विद्यार्थ्यांना बुद्ध आणि त्यांचा धम्म फ्री ऑफ कॉस्ट ते शिकवत आहेत, व्यक्तिमत्व धडाचे व्यक्तिमत्वाचे ते धडे देत आहेत, बुद्ध आणि त्यांचा धम्म लोकांना समजून सांगतायत, इंग्लिशमध्ये परत समजून सांगतायत आणि हे त्यांचं कार्य जे आहे निरंतरपणे सुरू आहे. आज धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे आणि या निमित्तानं त्या या ठिकाणी मोठ्या संख्येनं ते या ठिकाणी समता सैनिक दलासोबत आलेले आहेत. तर त्यांना आपण विचारूयात, सर काय सांगाल, आज धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे आणि तुम्ही या निमित्तानं काय संदेश देऊ इच्छिता?
धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे बाबासाहेबांनी बुद्धाच्या धम्माचं जे प्रसार आणि प्रचाराची जी यंत्रणा इथे राबवली, तर त्यामुळे सर्व लोक आम्ही आज चौदा ऑक्टोबर तसं बाबासाहेबांनी विजयादशमी या दिवशी घोषित केलं आहे. अनायसेच ते चौदा तारीख आली, परंतु काही का असेना लोक याही तारखेला आले आहेत. तर आमच्या या सर्वांचा असा मानस आहे की बुद्धाचा धम्म हा समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, करुणा, मैत्रीचा आहे. हा सर्व जगामध्ये पसरला पाहिजे आणि सर्व जगांमध्ये सर्व लोकांनी मिळून मिसळून राहिलं पाहिजे आणि या जाती आणि या वर्णाच्या चौकटीतून बाहेर निघून सर्व मानव मानव एक समान आणि हीच बुद्धाची शिकवण आम्ही लोकांना देण्यासाठी आज जमलो आहोत.
सर तुम्ही आजच नव्हे तर या पाच मागच्या पंधरा वर्षांपासून येत आहेत, काय प्रेरणा घेऊन सर तुम्ही, काय संकल्प घेऊन तुम्ही या ठिकाणी आल्यात सर?
बाबासाहेब म्हणजे एक झंझावात आहे आणि त्यांचे विचार म्हणजे एक मानवाला पूर्णपणे चेंज करणारे आहेत, मानवाला मानव बनवणारे आहेत, कारण त्यांनी प्रथम गुरु तथागत गौतम बुद्धांना मानलेलं आहे. तर त्यामुळे मला ही प्रेरणा मिळाली की जसे बुद्धाने पंचेचाळीस वर्ष धम्माचा प्रसार केला आणि ते धम्माचं चक्र बाबासाहेबांनी या नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरून फिरवलं आहे, तर फिरवणे म्हणजे धम्माचा प्रसार. तर माझंही काही कर्तव्य आहे आणि मीही बाबासाहेबांच्या मार्गावर आणि बुद्धाच्या मार्गावर चालण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे माझं एक कर्तव्य आहे की बुद्ध धम्माचा प्रसार प्रचार करून मुलांना, विद्यार्थ्यांना, सर्व लोकांना बुद्धाचा धम्म हा किती नैतिक बन माणसाला घडवते आणि म्हणून आपलं आयुष्य चांगलं जगावं या दृष्टिकोनातून माझ्या मनात विचार आला आणि म्हणून ते मी दर रविवारला हे काम करत आहोत.
सर, कधीपासून आपण हे काम करतायत आणि यामागं आपले काय संस्था आहे का किंवा कशी टीम या ठिकाणी काम करताय?
मुलांची जी सेमिनारी आहे, बुद्धिस्ट सेमिनारी म्हणतो, ते आम्ही ओपन केलेले आहे गेल्या पंधरा वर्षाआधी आणि अनेक विद्यार्थी इथे येतात, उपासक उपासिके येतात आणि त्यांना आम्ही विशेषतः इंग्रजीचं धडे देतो, त्यानंतर नैतिकतेचे धडे देतो आणि आपण चांगला व्यक्ती कसं घडावं आणि या देशाची पर्यायाने सेवा आणि समाजाची सेवा कशी करता येईल याचं प्रशिक्षण आम्ही विद्यार्थ्यांना देतो आणि मुलं रेग्युलर येत आहेत प्रत्येक रविवारला.
खूप खूप धन्यवाद सर. याच सोबत आपल्या सोबत समता सैनिक दलाचे काही अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. तर काय सांगाल सर की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आहात, तर काय संदेश देऊ इच्छिता आज?
हा सर, आम्ही जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक समता सैनिक दल दिलं. हा समता सैनिक दल बाबासाहेबांनी आपल्या भारतीय बौद्ध महासभा, द आपलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे असं तीन मातृसंघटना दिल्या. हा मातृसंघटनाचा उद्देश हा आहे व आपल्या समाजात आपल्याला धार्मिक पाहिजे आणि धम्मामुळे आपले लोक जागृत होईल आणि एकत्रित येईल. तसेच समता सैनिक दल या the Republican Party of India आणि भारतीय बौद्ध महासभा याचं संरक्षण करल असं हिंगण्यामध्ये आपला समता सैनिक एवढं कार्य आहे का तिथून आता आपला ऑफिस तयार होईल. ऑफिस तयार झाल्यानंतर पूर्ण कार्य आपण तिथून चांगल्या प्रकारे चालू करू आणि त्याच्यातून आपल्याला लहान लहान आता हे लहान लहान मुलं जोडले आणि यांना आपण रविवारला वगैरे परेड देतो, कवायत करतो, ड्रिल देतो. यांना म्हणजे प्रत्येक गोष्टी समता सैनिक समाधान, धैर्य कसं निर्माण केलं पाहिजे हे सर्व यांना शिकवतो आपण. याच्यातून हे मुलं चांगल्या ॲक्टिव्हिटी होऊन राहिले आणि यांना लहानपणापासूनच ते धम्माची ओढ लागली. समता सैनिक दलात सैनिक कसा असावा, आपण आपलं नीतिमत्ता कसं पालन करावं, हे सर्व आपले सैनिक आतापासूनच जागृत होऊन शिकत आहे. आणि हे मोठे झाल्यानंतर यांच्या हातातच हे पूर्ण भारतीय बौद्ध महासभा, the Republican Party of India आणि आपलं समता सैनिक दल हे मुलं चांगल्या तऱ्हेने समोर घेऊन जाईल आणि आपल्या लोकांना पुन्हा चांगला सपोर्ट करेल. यांचा आतापासून बेसिक एवढं पक्का होऊन जाईल, म्हणजे एवढं पक्का.
निश्चितच निश्चितच हे जी मुलं आहेत उद्याचं खरं भविष्य हेच आहे आणि त्याच भविष्याला आपण प्रश्न करूया. का ना बेटा तुझं,
विराट लोखंडे.
तू कधीपासून इथं येतोय?
किती दिवस झाले तू कधी कधीपासून येत आहे, किती वर्ष झाले तू इथे येतोय?
एक वर्ष.
एक वर्ष झाला. Very good. समाजात समता निर्माण व्हावी याच उद्देशानं बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची जे स्थापना केली होती आणि याच उद्देश हाच उद्देश घेऊन अनेक महिला ज्या आहेत समता सैनिक दल दलासोबत जुळलेल्या आहेत. तर आपल्यासोबत बघू शकता अनेक महिला या ठिकाणी आहेत. काय क- का बरं तुम्ही या समता सैनिक दलामध्ये आलेला आहेत, काय उद्देश होता?
उद्देश तर आमचा असाच होता की काहीतरी करून दाखवावं या. हां, तर आजपर्यंत तर आम्ही घर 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 म्हणून टिकलो आहो. तर आता म्हटलं की काहीतरी करावा, तर प्रत्येक घरातली एक तरी महिला आली बाहेर तर त्यांचं घरच नाही तर देश पण सुधरू शकते, असं मला वाटते.
वा वा. महिला जर बाहेर आली तर घर नाही देशही सुधरू शकतो, इतकं मोठं वाक्य विधान या ठिकाणी या महिलेने केलेलं आहे. खरंच कौतुकास्पद आहे. आम्ही आपण पाहतात At Post Marathi, नागपूरवरून मी Pankaj Patil.